नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa. डिचोली येथे झालेल्या निषेध सभेत ॲड. उदय भेंब्रे यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. सविस्तर माहिती पहा युनिक गोवावर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय असो. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की दैवत आहे, दैवत आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय, जय. छत्रपती शिवाजी महाराज दैवत है.
तुळस ही जर शाबूत आहे तर त्याच्या मागील जे कारण आहे ते म्हणजे त्याच्या मागील जे दैवत आहे ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. घरातील माय आणि गोठ्यातील गाय आज जर सुरक्षित आहेत तर त्याच्या मागील दैवत म्हणजे आपले छत्रपती महाराज. स्त्रियांचा आदर करणे, त्यांचा मान सन्मान करणे, ती स्त्री मग आपली असो की शत्रूंची असो, तिचा योग्य तो सन्मान करायला जो आदर्श आपल्याला शिकवलाय तो म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही अपमानास्पद वक्तव्य आज उदय भेंब्रेंनी केलेलं आहे, या मोर्चातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय. याच्या अगोदर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज दैवत आहे की नाही असा प्रश्न विचारणाऱ्यांना योग्य तो जाब दिला आहे. आणि याच्या पुढेही छत्रपती महाराजांविषयी जर कुणाला असं अपमानकारक कुणी बोललं गेलं तर त्याला याच्या पुढेही जाब दिला जाईल, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहे आणि ते आमचे दैवत राहणार आहे, याच्यात क्षणमात्रही कोणी शंका करू नये. हा माझा या सभेत या मोर्चातून त्यांना सांगणे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श घातलाय तो आजपर्यंत आपण पाहतोय. नाहीतर ज्या स्त्रियांवर अत्याचार झालेले आहे अगोदरच्या काळात असो किंवा आताच्या काळात असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना योग्य ती शिक्षा पण दिलेली आहे. आणि अशा स्त्रियांचा आदर करणारे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमानकारक जे काय वक्तव्य केलं आहे त्याचा मी निषेध करते. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर.
जय असो. जय असो.
जागर हो एक यूट्यूब चॅनल हेजे वयल्यान माजी आमदार ॲडव्होकेट उदय भेंब्रे यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजाचेर वक्तव्य केलें. म्हणजे एक तेणी तो इतिहासूच बदलपाचो एक प्रयत्न कसो केलो. म्हणजे शिवाजी महाराजाच्या गोमंतकान कांयच योगदान ना, तेंचे हांगा केन्ना येवकूच ना अशें, आनी येयले सुद्दां खूब कितें तेंच्यांनी लुटले आनी कितें केलें, कोणाक बेश्टेच मारले, बायलांक तेंचे सेनेक अशें कितें कितें नाकालें वक्तव्य केल्लें. हे तेंच्यांनी कित्या खातीर केलें तें आमकां कांय कळोंक ना. मे बी तेंचें वय बी जालां आसत त्या खातीर कितें तरी तांकां कळनासतलें कितें उलयतात ते, किंवा कितें तरी खंयचो एक राजकीय कितें तेंचो हेतू आसा तेज्या खातीर कितें तरी राजकीय कितें तरी टार्गेट करपा खातीर तेंच्यांनी महाराजांचें नांव घेतलें. तांकां फक्त एकूच ह्या सभेंतल्यान सांगूंक सोदता की तुमचो कितें पर्सनल कितें हेतू आसतलो की राजकीय, महाराजांचें नांव वापरून तुमी तेंचे कॅरेक्टर असोसिएशन करू नाका. तुमी आमची भारताचो इतिहास बदलपाचो कांयच प्रयत्न करू नाका, कारण हो जेन्ना तुमी इतिहास बदलपाक प्रयत्न करतले, फुडें कोण तरी आनी खंयचे देशद्रोही हो तुमचो व्हिडिओ दाखयतले आनी आमच्या भुरग्यांचे कितें ते दिशाभूल करपाक प्रयत्न करतले. सो तुमकां कितें कोणाचेर पर्सनल टिका करपाक ती करात, पण केन्नाच तुमी महाराजांचें नांव घेवन कोणाचेर करूं नाका. तुमकां जर कितें तरी एक कोण तरी हिंदुत्वा खातीर वावुरपी कोण तरी बरो मुख्यमंत्री आसा, तांकां तुमी टिका करूंक सोदता, तेंचेर कितें करपाक, प्लीज तुमी हें करूं नाका, कारण खूब वर्सांनी अशे एक कोणा खातीर तरी वावुरपी अशे लोक आसात आनी महाराजांचें नांव वापरून तरी तुमी कशेंच करपाक येना. ह्या खातीर सगळे हांव हिंदू आमच्या लोकां कडेन मागता की तेंच्यांनी सगळ्यांनी हाचो निशेध करपाचो आनी सरकारा कडेन मागणी आसा की तेंच्यांनी कितें तरी हेचेर कारवाई करची आनी हेंच्यांनी जे वक्तव्य केलां तेंच्यांनी हेचेर माफी मागपाची. जय भवानी, जय शिवाजी.
सभा का आयोजित केली आहे सर्वांना माहीत आहे आणि बऱ्याच जणांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे, तेव्हा त्याचं जास्त स्पष्टीकरण देत नाही. 1961 साली गोव्यातून पोर्तुगीज गेले, त्यानंतर आम्हाला वाटलं होतं फक्त त्यांच्या नावाची नावच शिल्लक आहे पोर्तुगीजांची, पण अजूनही पोर्तुगीज गोव्यामध्ये अजून आहेत ह्याची ह्यावरून खात्री पटतीये. जसं महाराष्ट्रामध्ये तुर्की औरंगजेब आहेत आणि हे तुर्की औरंगजेब जसे महाराष्ट्रात आहेत तसे अजूनही गोव्यात पोर्तुगीज आहे. तेव्हा आता आपल्या साऱ्या शिवाजी महाराजांच्या पाईकांनी आणि समस्त भारतीयांनी आणि सरकारनं या पोर्तुगीजांचं काय करायचं, त्यांना भारतात ठेवायचे की काय करायचं, हे सगळं आता सरकारनं आणि लोकांनी ठरवावं. जय भवानी शिवाय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
गोंयाक मुक्ती मेळपाक 1961 साल उजवाडलें. हेजें कारण आमकां खबर आसा की संभाजी महाराजांक दुर्दैवान मातशें बेगीन वयचें पडलें गोंयांतल्यान, नाजाल्यार जवळ जवळ 1700 सालानूच आमचो गोंय कितें जातलें आसलें, पुर्तुगेजां पासून मुक्त जातलें आसलें. आनी आयज आमकां उदय भेंब्रेचें हें वक्तव्य आयकपाची पाळीच येवची नासली. म्हाका दिसता आमचो सगळ्यांचो असो इतलो अभ्यास जावपाक जाय. खुबशे गोंयचे एक 5-6 जाणांनी अभ्यास पूर्ण तो ज्या पाना वयली म्हायती ती दिवन लोकांक फटयतालो त्याच पाना वयली म्हायती आनी त्याच पुस्तकांतली म्हायती दिवन ताका तोंड पॅक केल्लें आसा. 2 वर्सां पयलीं सुद्दां उदय भेंब्रेचें अशेंच तोंड पॅक केल्लें आमच्या सचिन मदगेन. त्याच प्रमाणे तेच वक्तव्य आतां 2 वर्सां उपरांत परत एकदां करता. हेजो अर्थ तो कितें आसा, तो हॅबिच्युअल आसा. परत परत खोटें सांगून एक इंग्लिशीन एक सुविचार आसा किंवा ताका एक म्हण आसा इंग्लिशीन, tell a lie 100 times it becomes truth. खोटें उलोवपाचें, इतले फावटी उलोवपाचें आनी ते परत परत उलोवपाचें सातत्यान की लोकांक तें खरेंच दिसपाक लागता. हांव कोंकणी भाशा मंडळाच्या युवा महोत्सवान खूब फावटी गेला, हांव सुद्दां कोंकणी प्रेमी, पूण म्हाका इतलें वायट दिसलें की उदय भेंब्रेक सपोर्ट करपाक फाटल्यान बॅनर लायलो तो कोंकणी भाशा मंडळाचो ज्या पत्रकार परिशदेन. तांकां अशें म्हणपाक जाय काय कितें की आमी सगळे मराठी प्रेमी किंवा आमी मराठी कोंकणीचेर प्रेम करपी आसा, हे सगळे शिवाजी महाराजांक मानिना अशें ताका म्हणपाचें आसा उदय भेंब्रेक किंवा कोंकणी भाशा मंडळाक काय म्हाका प्रश्न पडला.
एक सांगपाक सोदता, एक क्रोनॉलॉजी आमी समजून घेवया. सादारण 2014-15चो तो काळ आसलो. त्या टायमार फेसबूक नवीनूच आसले आनी फेसबुकार तेन्ना ऑनलायन कॅम्पेन म्हणून एक पद्दत चलताली. त्या टायमार एक कॅम्पेन कितें चलतालो आमकां आयकून शॉक जातलो, declare Goa as a separate country, गोंयाक वेगळें राष्ट्र म्हणून मान्यता दिवची असो तो कॅम्पेन चलतालो. म्हणजे गोंयाक भारता पासून तोडपाचो असो तेंचो कॅम्पेन 2015-16 सालान नजरेन येयलो. तो केन्ना पासून चालू आसा आमकां खबर ना. वेगळे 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 प्रकारे गोंयाचेर वैचारीक आक्रमणां जायत आसा. प्रत्येक फावटी बॉम्ब घातलो आनी तलवारीन खुपसले म्हणूनच आक्रमणां किंवा हेजो अर्थ जायना. विचार समजा चुकीचे समजा केले, चुकीचे विचार करपी समजा एक पिढीच तयार केली जाल्यार फुडली पिढी आसा तिजे म्हणजे तेजी वैचारीक बैठक कितें आसतली, तेजें वैचारीक अधिश्ठान कितें आसतली. आनी हे समजा चुकीचें वैचारीक अधिश्ठान आसतली, समजा बैठक आसतली, फुडली तरुणाई तयार जाली जाल्यार आमी गोंयचे आमचे जाय ते करूं शकता अशें तांकां दिसता आसतलें. म्हणून ह्या इन्सिडंटान जे सगळ्यांक अभ्यास करपाक भाग पाडले, आमी सगळ्यांनी निशेध केलो उदय भेंब्रेचो, पण हांव धन्यवाद म्हणटा ह्या सगळ्या इन्सिडंटान सगळ्या गोंयांतल्या तरुणाईक अभ्यास करपाक भाग पाडले की हा कितें जाल्लें, बार्देसची स्वारी म्हणजे कितें, बेतुलाक किल्लो कित्याक उबारलेलो, फर्मागुडीचें कितें जालें, सप्तकोटेश्वराचें देवूळ कोणी बांदलें, ह्यो सगळ्यो ज्यो घटना आसा ह्यो पुराव्यान सयत आमच्या सगळ्या युवा पिढी कडेन त्याच सोशल मिडियान पावयली ज्या सोशल मिडियाचो वापर उदय भेंब्रे लोकांक फटोवपा खातीर करता. म्हणून हांव उदय भेंब्रेच्या मना पासून धन्यवाद हांगा मानता आनी हांव म्हाजे दोन उतरां सोंपयता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार करता, तशेंच तुमकां सगळ्यांक नमस्कार करता.
जय शिवाजी, जय शिवाजी.
आमी आज हांगा जन्मलेले आसा, जमले कित्याक आसा तर हो हरामखोर भेंब्रो यांनी आमच्या थोर पुरुष, आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हेज्या बद्दल जे कितें जो उलयला ते सगळ्यांक खबर आसा, तेंचो आमी निशेध करून जमलेले आसा. तशेंच ह्या मनशाक फक्त कितें करपाक जाय तर ते काळ्या तेज्या तोंडाक काळें पुसपाची गरज आसा आमकां. अशें तरेन वायट कृत्य केल्लें आसा, अशें तरेन वायट कृत्य केल्लेलें आसा. तशेंच जे आमचे बजरंग दल भाव तेज्या घरा गेल्ले, तेका सांगपाक गेले, ते वायट तेज्या बद्दल उलोवंक ना, तेका सांगूंक गेले की तुमी शिवाजी बद्दल अशें कित्याक उलयले. त्या बजरंग दलाचें हांव समर्थन करता.
तशेंच हांव ह्या गोंयच्या सरकाराक सांगूंक सोदता, तशेंच आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी ह्या फुडें जशे आमी बाकीच्या थोर पुरुषांची जयंती साजरी करतात, तशेंच ह्या सरकारान ज्या छत्रपती शिवाजी महाराजची जयंती आसा तेन्ना आमकां सगळ्यांक डिक्लेअर करपाक जाय, सुटी डिक्लेअर करपाक जाय आनी प्रत्येक गांवा गांवांत, प्रत्येक स्कुलान, शाळेंत सगळ्यांक ही शिवजयंती साजरी करपाची मान्यता दिवपाक जाय. तशेंच बेगींतल्या बेगीन ह्या सरकारान तशेंच डॉक्टर प्रमोद सावंत सांगूंक शकता यांनी डिक्लेअर करपाक जाय की 19 जी फेब्रुवारी जी आसा जयंती छत्रपती महाराजांची, तेन्ना आमी डिक्लेअर करपाक जाय की शिवजयंती प्रत्येक घरा घरा साजरी करपाक जाय. कित्याक तर इतले ह्या थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या तुमच्या भुरग्यांक कळपाक जाय हे महाराज कशे आसले ते. म्हणून प्रत्येक ताच्या पयली ते धावी पर्यंत प्रत्येक तेच्या बालपणा पासून ते पुरुषा पासून सगळे पुस्तकान तेजे आसपाक जाय, धडे आसपाक जाय अशें हांव सरकाराक सांगूंक सोदता. तशेंच जे मिडियाचेर जे हे आमचे उदय भेंब्रेचे जागर म्हणून हें करता, जागर म्हणून जेन्ना जेन्ना मिडियाचेर आमचे उदय भेंब्रे हरामखोर येता त्या उदय भेंब्र्याक मिडियाचेर सुद्दां जागो दिवपाक जायना आनी प्रत्येक मिडियान ते ताचो निशेध करपाक जाय. तशेंच हो फुडें ह्या फुडें आमचे थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे सारके आमचे हे लोक वायट कृत्य जे उलोवपाचें धाडस करता, हेज्या फुडें धाडस येवपाक जायना. हांव परत परत सांगता की ह्या मनशाक जेन्ना जेन्ना सार्वजनीक ठिकाणी हो मेळटा तेन्ना ताका काळें फुसपाची गरज आसा आनी आमी आव्हान करता बेगींतल्या बेगीन हेणी माफी मागूंक जाय. आनी आमी जेन्ना जेन्ना Uday Bhembre आमकां दिसता तेन्ना आमी काळें फसतलेच.
Subscribe, share, like Unique Goa your channel. Subscribe, share, like Unique Goa your channel.
धन्यवाद, देव बरें करूं. Chhatrapati Shivaji.